सांगली महानगरपालिकेने विश्रामबाग येथील तातडीने काढलेले अतिक्रमण हे एक संशयास्पद असून यामध्ये नक्कीच काहीतरी गौड बंगाल आहे असे भाजपा किसान मोर्चाचे पृथ्वीराज भैया पाटील यांनी स्पष्ट केले आयुक्तांनी याचा खुलासा करावा अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे करणार आहे असे देखील ते म्हणाले गरज सरो वैद्यमरो अशी भूमिका घेणाऱ्या राजकीय नेत्यांचे देखील नाक दाबणार असल्याचा इशारा त्यांनी यावेळी पत्रकार परिषदेमध्ये दिला आहे म्हणजे साधारण एका कुटुंबात सहा ते सात लहान मुलांपासून वृद्ध लोक जर का धरले तर सा पाचशे ते साडेपाचशे लोकांवरती उपासमारीची वेळ आली मा मी ही नोटीस वाचलेली आहे बावन त्रेपन्नची ती मुळात ती नोटीसच कायदेशीर आहे का इथून सुरुवात होते आणि बावन त्रेपन्नची नोटीस जरी दिली तर ती चोवीस तासाची देणे गरजेचं होतं का कारण इथं कुठल्याही प्रकारची अर्जन्सी इमर्जन्सी दिसत नाही रस्ता जातोय विकास काम होणार आहे किंवा आणखीन काहीतरी तर मग एवढी तातडीची कारवाई तेही स्वतः आयुक्त साहेब रस्त्यावर उतरून पोलीस फौजफाटा घेऊन करतात तर याच्या माग खऱ्या अर्थानं काहीतरी वेगळं संशय येण्यासारख्या गोष्टी मला दिसायला लागल्या आहेत या जागेच्या बाबतीत जर का म्हटलं तर ही जा या जागेच्या उतार्यावर पटवर्धन सरकार दिसतात त्यानंतर तानवडे दिसतात त्यानंतर पवार दिसतात आणि एक भाग रेल्वेचा दिसतो पण ह्या तीन चारीमध्ये महापालिकेचा कुठलाच रोल येत नाही कोर्टाचे जे दोन तीन ऑर्डर्स आहेत त्या तिन्ही ऑर्डर्स या खोकीधारकांना प्रोटेक्शन देणारे ऑर्डर्स आहेत जे एक राज्य सरकार आणि तानोडेंच्या विरोधात आहे त्यामध्येही कोर्टानं सांगितलेलं आहे की यांना यांच्याशी तडजोड केल्याशिवाय किंवा विचारात यांना म्हणणं मांडायची संधी दिल्याशिवाय यांच्यावर कारवाई करू नये त्यामध्ये स्पष्टपणे असं लिहिलेलं आहे की सेटल्ड लॉ आहे लँडचा की कुठल्याही प्रकारचं एन्क्रोचमेंट इलिगल एन्क्रोचमेंट जरी असेल तरी तुम्हाला कायद्याचीच पर प्रोसेस वापरून ते काढता येईल पण तसं काल फॉलो झालेलं नाही दुसरी एक महापालिकेच्या विरोधात यांच्याकडं एक ऑर्डर आहे या त्यामध्ये असंच लिहिलेलं आहे की यांना तुम्ही तातडीनं अशा पद्धतीनं कारवाई करू शकत नाही मग एवढ्या तातडीनं ही कारवाई करण्याचं कारणच काय हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे त्याचबरोबर ह्या जागेमध्ये आज रेल्वे हक्क सांगायला आली होती कंपाऊंड मारायला आली होती मग रेल्वेचा यामधला रोल काय आहे तानोडेंचा रोल काय आहे पटवर्धनांचा रोल काय आहे पवारांचा रोल काय आणि महापालिकेला एवढी गरज का पडली हेच खरंच संशयाची गोष्ट आहे त्यामुळे याची चौकशी झाली पाहिजे याच्या बाबतीत आम्ही कोर्टामध्येही लढू आम्ही विभागीय आयुक्त कलेक्टर साहेबांच्याकडेही तक्रार करू आणि रस्त्यावर उतरूनही गरज पडली तर आम्ही आंदोलन करू किंवा रस्त्यावरची लढाई लढू आम्हाला वेगवेगळ्या कष्टकरी ज्या संघटना आहेत त्या सगळ्यांचा पाठिंबा मिळत आहे आम्ही येत्या दोन दिवसामध्ये सर्व पक्षातल्या लोकांना आणि सगळ्या कष्टकरी ज्या संघटना आहेत त्यांना आम्ही आवाहन करणार आहे एकत्र बसणार आहे आणि आम्ही सगळ्यांनी मिळून म्हणजे एखादा जात्यात आणि एखादा सुपात अशी परिस्थिती होऊ न देता सगळ्यांनी मिळून आम्ही ही लढाई लढणार आहोत आणि या लढाईमध्ये जर एखादी संघटना जर एखादा राक्षी राजकीय पक्ष जर एखादा राजकीय नेता गरज सरो वैद्य मोरो अशी जर का भूमिका घेणार असेल आठ दिवसापूर्वी तुम्ही आमच्याकडे मतदान मागायला आला आणि आठ दिवसात तुम्ही आता आमच्यावरती कारवाई करताना एक जण हजर राहत नाही तर त्यांचंही नाक दाबल्याशिवाय आम्ही थांबणार नाही आणि मी हे आयुक्त आल्यापासून पहिल्या दिवशीच मी आयुक्त साहेबांची या शहरातले व्यापारी या शहरातले इंडस्ट्रीस्ट उद्योजक या शहरातला कष्टकरी म्हणजे खोकीदारक या सगळ्यांची बैठक लावली होती गेली दीड वर्ष मी आयुक्त साहेबांच्याकडे दोन वर्ष झालं आयुक्त साहेबांच्याकडे प्र प्रयत्न करतोय कि एक दोरन कराता है। दोरन दोरन है। की एक धोरण करा तयार धोरण राबवा या कष्टकऱ्यांवरती या गोरगरिबांवरती अन्याय करायचा नाही आपल्याला तर यांना विचारात घेऊन विकासाचं धोरण राबवलं पाहिजे त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय महापालिकेची टीम बेळगावला जाऊन आली महापालिकेची टीम कोल्हापूर कोल्हापूरला जाऊन आली आम्ही वैयक्तिक जाऊन आलो वेगवेगळ्या भागातले डिझाईन आम्ही आणले वेगवेगळ्या भागात राबवले गेलेले योजना आम्ही आणल्या एवढं सगळं आणलेलं असताना आयुक्तांना आम्ही कोऑपरेट करायला तयार असताना जर का आयुक्त साहेब अशी भूमिका घेत असेल तर आम्हाला सुद्धा रस्त्यावरती उतरल्याशिवाय आणि हे फाईट केल्याशिवाय पर्याय नाही त्यामुळं आज आम्ही आजही ठामपणे आमच्या भूमिकेवरती ठाम आहोत की कष्टकऱ्यांच्यावरती अन्याय होत असेल तर याचा विरोध तुम्हाला सहन करावा लागेल मी मी या बाबतीत कुठल्याही राजकीय पक्षाशी ना संबंधित आहे ना राजकीय पक्षाच्या विरोधात असणार आहे येत्या दोन दिवसात आम्ही सगळे कष्टकरी वर्ग हो, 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 जे आहोत सगळ्या संघटना आहोत सर्वच राजकीय पक्षाच्या लोकांना आम्ही बोलवणार आहोत जे येतील आमच्याबरोबर ते आमचे असतील जे आमच्याबरोबर येणार नाहीत त्यांना आमचा विरोध सहन करावा हो लागेल